शेतीला पाणी हेच जीवन, अन्यथा शेतकरी स्पर्धेतून बाहेर फेकला जातो. या ओळी आहेत Kailas nagare यांनी आत्महत्या केल्यापूर्वी जी चिठ्ठी लिहिली होती त्या चिठ्ठीतल्या सुरुवातीच्या या ओळी आहेत. आपण सविस्तर संपूर्ण त्यांची सुसाईड नोट वाचणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्या चिठ्ठीची सुरुवात केली, त्याच्यामध्येच ते लिहितात, शेतीला पाणी हेच जीवन, अन्यथा शेतकरी स्पर्धेतून बाहेर फेकला जातो. राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार साहेब, ही शेती आहुती मागतीये. आहुती मागती म्हणजे काय, की ही शेती बळी मागती आहे आमचा. कृपया पंचकृषीतील हमी पाणी द्या. म्हणजेच काय, आमच्या पंचकृषीला पाणी मिळेल याची हमी द्या. कोणापासून मागणी करतायत? राज्यपालापासनं तर आमदारांपर्यंत. मला सर्वांनी सुखदुःखात आधार दिला, पण मी कोणालाच कशाचाच आधार देऊ शकत नाही याचा पश्चाताप होतो आहे. या त्यांच्या ओळी आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे. मन गुदमरतंय, कित्येकांना आधार देणारा मी आता फार हतबल झालो आहे. पुढे ते लिहितात, मानसिकरित्या खूप मी खचलो आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितराव पवार साहेब, मला वादा करा की माझ्या पंचकृषीतील शेतीला हमी पाणी द्या, आमचे धरणे तुडुंब भरा. पुढे ते लिहितात, आमच्या परिसरातील अनाथांचे नाथ भगवानराव मुंडे यांची चौदा गावाची पाण्याची मागणी का होईना तत्काळ मार्गी लावा, त्यांचा पाण्यासाठीचा संघर्ष जुना आहे. पुढे लिहितात, हमी पाणी जर शेतीला आमच्या पंचकृषीत आले तर शेतकरी भरकटणार नाही, खूप कष्ट घेतील आणि प्रगती साधतील. माझ्या परिसरातील शेतकरी खूप प्रयोगशील आहेत. यातनं त्यांचं शेतीवरचं, शेतकऱ्यांवरचं, परिसरावरचं, गावावरचं प्रेम त्या ठिकाणी दिसतं आहे. आमच्याकडे सिंचनाच्या सर्व सुविधा आहेत, फक्त शेतीला हमी पाणी नाही, म्हणून पूर्णवेळ शेतकऱ्यांच्या पिकामध्ये आणि उत्पादनामध्ये सातत्य राहत नाही. पुढे ते लिहितात, म्हणून त्यांचा आर्थिक समतोल बिघडतो आणि ते कर्जबाजारी होतात, वैफल्य येऊन ते नैराश्याच्या गर्तेतून जातात आणि त्याला जीवन जगणे हे असह्य होतं. पुढे ते लिहितात, शेतीत अजून खूप प्रयोग करायचे होते. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं काही वैयक्तिक लिहिलेलं आहे, मला ते वैयक्तिक काही पब्लिक करायची माझी इच्छा नाही, ते करूही नाहीये. त्यांनी समाजासाठी जे त्यांचं आत्मीयता किंवा त्यांची ते लिहून ठेवलं तेच आपण बघूयात. त्यातले ठळक मुद्दे आपण घेतोय. शेतीत अजून खूप प्रयोग करायचे होते, खूप आदर्श निर्माण करायचे होते, पण त्याच्या पुढे डॅश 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 लिहिलेलं आहे आणि पुढे लिहिलेलं आहे पाणी. मी परत एकदा वाचतो, शेतीत अजून खूप प्रयोग करायचे होते, खूप आदर्श निर्माण करायचे होते, परंतु पाणी नाहीये. आधी त्यांनी सांगितलं की सिंचनाच्या व्यवस्था आहेत परंतु पाणी नाहीये.
शिवनी आरमाळ, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा Buldhana हे त्यांचं गाव आहे. शिवनी आरमाळ या गावातून मला खूप सहकार्य लाभले. आता या शेतीसाठी कोणाचाच बळी गेला पाहिजे नाही. आता मार्च महिना आहे, एकोणीस मार्च मला वाटतं एकोणीसशे पंच्याऐंशी का सत्याऐंशीच्या दरम्यान साहेबराव करपे पाटील यवतमाळ इथल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली होती. ती पहिली शेतकरी आत्महत्या होती. तो एक सधन शेतकरी होता, कृतिशील प्रयोगशील शेतकरी होता. परंतु त्यांना असं वाटलं की माझ्या आत्महत्येनंतर आत्महत्या कोणी करणार नाही, परंतु त्यानंतर आत्महत्येची रांग लागली. तीन साडेतीन चार लाखाच्या पुढे आत्महत्या झाल्या. त्यानंतर हे सुद्धा तसंच म्हणतायत की मी जातो आहे परंतु इतर कुणाचा बळी गेला पाहिजे नाही. त्यांनी पत्नीचा उल्लेख केलेला आहे आणि पत्नीला त्यांनी घरधनीन असा शब्द दिलेला आहे. ते असं म्हणतात पत्नीचा उल्लेख करताना घरधनीन असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. ते लिहितात, माझी घरधनीन किंवा तिचे करावे तेवढे कौतुक कमी आहे, ती माझ्यापेक्षाही कष्टाला आणि नियोजनाला एक पाऊल पुढे आहे. मुलांबद्दल ते लिहितात की मी माझ्या मुलांना वेळ देऊ शकलो नाही, मी फक्त शेतीच्याच मागे पळत राहिलो, मी माझ्या मुलांना पोरकं करून चाललो, कृपया मुलांचे पालकत्व मायबाप सरकार स्वीकारेल असं ते म्हणतायत. पुढे ते लिहितात, शेतीतून विक्रमी उत्पादन भेटतं, फक्त हमी पाणी पाहिजे. शेती करण्यासाठी बारमाही पाणी भेटले तर सर्व गाडा सुरळीत चालतो, अन्यथा शेतकरी सैरभैर होऊन भरकटतो आणि कर्जबाजारी होतो. एक साल बुडाले तर दोन वर्ष घडी बसत नाही. बरोबर आहे, त्यांनी दोन वर्ष सांगितलं, पण एक साल जर दुष्काळ पडला किंवा एक साल जर शेती पिकली नाही तर शेतकरी चार वर्ष मागे जातो असे आपले पूर्वज म्हणतात आणि ती वस्तुस्थितीला धरून आहे. एक साल बुडाले तर दोन वर्ष घडी बसत नाही, असेच दरवर्षी होत राहिले तर जगायचं कसं असा प्रश्न निर्माण होतो. मी पाण्यासाठी आहुती दिली, मी पाण्यासाठी आहुती दिली, माझ्या मृत्यूला कुणालाही जबाबदार धरू नका, कुणालाही दायी धरू नका. मी स्वतः माझा निर्णय घेतलेला आहे आणि जर गुन्हा दाखल करायचा असेल तर तो माझ्यावरच तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल करावा असं त्या ठिकाणी मृत्यूपूर्वी Kailas nagare राहणार शिवनी आरमाळ या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं, शिवनी आरमाळच्या धरणामध्ये खडकपूर्णाच्या डाव्या कालव्याचं वाया जाणारं पाणी सोडावं, बारोमाही आमच्या शेतीला पाणी मिळावं आणि शेतीला पाणी नसेल तर मग ती शेती होऊ शकत नाही, ही त्यांची धारणा अतिशय खरी आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी ते प्रयत्न केले. सात दिवस उपोषण केलं, त्यांना आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची पूर्तता सरकारनं म्हणजे त्याला काही टाइम नव्हता, त्याच्यामुळं ती जी घटना झाली ती खूप दुर्दैवी आहे, परंतु त्यांनी एवढं आत्मीयतेनं लिहून ठेवलेलं आहे. कैलासराव हे राज्य सरकारचा युवा शेतकरी पुरस्कार मिळालेला शेतकरी होता. कैलासराव हे तीन मजले पीक पद्धती शोधलेला शेतकरी होता. कैलासराव हे आधुनिक पद्धतीनं शेती हा व्यवसाय, शेतमाल हा प्रॉडक्ट त्या पद्धतीनं आपल्या बी बियाणे विकणारा, ते बियाणं विकताना त्याला ऑफर देणारा की बा तुम्ही माझं सोयाबीनचं बियाणं फेब्रुवारीमध्ये घेतलं तर साठ रुपये किलो, ते जर तुम्ही मार्च एप्रिलमध्ये घेतलं तर सत्तर ऐंशी रुपये किलो, ते जर तुम्ही मे मध्ये घेतलं तर नव्वद रुपये किलो, जर तुम्ही ते मेच्या एंडिंगला जूनला घेतलं तर दहा शंभर एकशे दहा रुपये किलो. अशा पद्धतीनं आपल्या स्वतःच्या बियाण्याला, स्वतःच्या पिकाला स्वतःच भाव मिळवून घेणारा, स्वतः जाहिरात प्रसिद्ध करणारा, वेगवेगळे प्रयोग शेतामध्ये करणारा एक शेतकरी आपण त्या पंचक्रोशीसाठी गमावलेला आहे, याचं खूप वाईट वाटतं आहे. आणि त्यांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये किंवा सुसाईड नोटमधून त्यांची हीच मागणी आहे की पंचक्रोशीला पाणी मिळावं आणि माझ्या मुलांची जबाबदारी मी सोडून चाललेलो आहे, तर माझ्या मुलांची जबाबदारी सरकारनं घ्यावी. खरं जर बघितलं तर पंचक्रोशीच्या पाण्यासाठी जर या शेतकऱ्याने आत्महत्या केली असेल तर त्याला आत्महत्या म्हणता येणार नाही, तर ते पंचक्रोशीसाठी हा व्यक्ती शहीद झाला असं म्हणता येईल. आणि आत्महत्याचे एक लाख रुपये त्यांना दिल्यापेक्षा त्यांना त्या ठिकाणी पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांसाठी त्या व्यक्तींना आहुती दिलेली आहे, तर त्यांना त्या ठिकाणी सीएम फंडमधून सुद्धा मदत झाली पाहिजे अशी मी मागणी करतो. धन्यवाद.